सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी आजचा महाराष्ट्र.
राहनाळ गटामध्ये केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील साहेब यांचा जोरदार प्रचार. उमेदवार कपिल पाटील साहेब यांना मत देऊन बहुमतांनी विजयी करावे यासाठी राहनाळ गावातील भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते राजेंद्र भोईर साहेब, राजेंद्र मढवी साहेब, नामदेव पाटील साहेब तसेच सौ सपना राजेंद्र भोईर माजी सभापती जिल्हा परिषद ठाणे, ललिता प्रताप पाटील माजी सभापती पंचायत समिती भिवंडी, तसेच राहनाळ ग्रामपंचायतच्या सरपंच सौ प्रियांका पाटील, उपसरपंच प्रताप मारुती पाटील साहेब, तसेच सौ माधवी राकेश गायकवाड सदस्य ग्रामपंचायत राहनाळ, पंकेश नाईक, मनीषा भोईर, दीपक भोईर आणि त्याचबरोबर राहनाळमधील इतर पदाधिकारी व ग्रामस्थ यांनी घरोघरी कपिल पाटील साहेबांचा प्रचार केला. आजचा महाराष्ट्र न्यूजसाठी स्वप्नाली घरत, अंबाडी.
नमस्कार, मी माधवी राकेश गायकवाड, सदस्य ग्रामपंचायत राहनाळ. मी माझ्या या व्हिडिओच्या माध्यमातून माझ्या वॉर्ड क्रमांक 2 मधील सर्व मतदार बंधू भगिनींना तसेच तमाम जनतेस विनंती करते की येत्या 20 तारखेला कमल या निशाणीसमोरील बटन दाबून आपले लोकप्रिय खासदार माननीय श्री कपिल पाटील साहेब यांना प्रचंड बहुमताने विजयी कराल अशी विनंती करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कपिल पाटील साहेब आगे बढ़ो.